नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या Yt HS vlog या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. या गप्पा मारायला. जेवण वगैरे करून झाले का सर्वांची? आमचं झालं आत्ताच जेवण केलं आणि लाईव्ह चालू केलं आहे. आज उपवास होता, आज एकादशी आहे, कामिका एकादशी आज, बरोबर ना? कामिकाच आहे ना आज, नाही का?
मग कोणती?
कामिकाच आहे का?
माझ्या नावाची.
कामिनी, हा, हिच्या नावाची आहे कामिनी, कामिनीच्या नावाची आहे कामिका एकादशी आज. आज उपवास होता आज, आता उद्या सकाळी उपवास सोडायचा. लाईव्हवरती या मित्रांनो गप्पा मारायला. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. रोजच्या धावपळीच्या जीवनामधून थोडासा वेळ काढून आपला लाईव्ह असतो रोज संध्याकाळचा 9 वाजता. हा मग या गप्पा मारायला सर्वांनी लाईव्हवरती सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हवरती. तुझा कुठं गेला मोबाईल का?
तिथंच आहे.
त्या नाही इकडं मग
तिथे याच्या खालीच का, तिच्या शर्ट खाली.
कुठं इथं? मित्रांनो लाईव्हवरती कुणी असेल तर कमेंट करा सर्वांनी, आणि सर्वांना कामिका एकादशीच्या मंगलमय अशा शुभेच्छा. जेवण वगैरे झाली का सर्वांची? लाईव्हवरती आला असेल कोणी तर कमेंट करा आपल्याला, म्हणजे आपल्याला समजेल की लाईव्हवरती कोण आलेले आहेत ते. मित्रांनो लाईव्हवरती कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. काल लाईव्ह नव्हता झाला आपला, काल संध्याकाळी, परवा झाला होता मला वाटते लाईव्ह, त्याच्यावरती आज लाईव्ह चालू केलेला आहे. काल बाहेर गेलो होतो आम्ही, त्यामुळे काल लाईव्ह नाही घेतला काल संध्याकाळचा. आज <clears throat> केला आहे लाईव्ह चालू, आज आहे टाईम आपल्याला. कुणी असेल तर कमेंट करा सर्वांनी लाईव्हवरती.
कुठं गेलं काय तुझं? सर्वांचं आपल्या YTHS vlog या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. या सर्वांनी लाईव्हवरती सर्वांना आज कामिक एकादशीच्या मंगलमय अशा शुभेच्छा. जेवण वगैरे झाले का सर्वांची? आमचं जेवण वगैरे झाले आता. <clears throat> जेवण करून बसलोय आज. काल आपला लाईव्ह नव्हता झाला, काल बाहेर गेलो होतो आम्ही, त्यामुळे काल लाईव्ह नाही झाला, त्यामुळे आज लाईव्ह चालू आहे आपला आज. तर या सर्वांनी लाईव्हला गप्पा मारायला. रोजच्या धावपळीच्या जीवनामधनं थोडासा वेळ आपल्या लाईव्हवरती असतो, तुम्ही सुद्धा थोडासा वेळ लाईव्हवरती त्या गप्पा मारायला या लाईव्हवरती. आणि लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करायला दिसत नाही अजून. हर्षू फॅमिली आलेले ते आपले, नमस्कार. आज हर्षू झोपली आमची, आज लवकर झोपली हर्षू. दुपारी झोपली नव्हती, दुपारी झोपली नाही का मग लवकर झोपती. हे पहा माझ्या मागच झोपली इथं. दुपारची झोपली नाही का मग संध्याकाळची लवकर झोपती. सर्वांचं मनापासून स्वागत. लाईव्हवरती असेल कोणी तर कमेंट करा सर्वांनी, म्हणजे आपल्याला समजेल की लाईव्हवरती कोण आहे ते. रोज गप्पा मारायला या सर्वांचं. कुठे रे?
अरे इथं कपडे.
सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि आजचा शॉर्ट व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर जाऊन पहा नक्की. आपला शॉर्ट व्हिडिओ आज अपलोड केलेला आहे मी. खूप दिवसातनं शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ, जाऊन नक्की पहा सर्वांनी. अभिमन्यू वटेकर नमस्कार बाबा, नमस्कार. झालं का जेवण आज? एकादशी, आज उपवास असेल. अजून लाईव्हवरती कोणी असेल नवीन तर लाईव्हला कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आजचा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो जाऊन पहा नक्की. आणि आपले मोठे व्हिडिओसुद्धा ब्लॉगला चॅनलला आहेत, ते सुद्धा जाऊन पहा नक्की. नाही रे, काय ट्रॉफिकमध्ये आहे, ट्रॉफिकमध्ये. अरे बापरे, कुठं कुठं आहे ट्रॉफिकमध्ये आता? सध्या कुठे आहे आता? कोणत्या एरियात आहे आता?
चाकणला आहे काय? चाकणला तर लई ट्रॉफिक. आज ट्रायल द्यायला गेलो होतो मी लायसन्सचं माझ्या याला कासरवाडीला, नाशिक फाट्यावरती. तळेगाव चौक, अरे बापरे, तळेगाव चौकला तर लई घाण ट्रॉफिक. मला वाटते मी किती वाजता, 3 वाजता होतो, 2:30 3च्या दरम्यान होतो चाकणमध्ये. एवढी घाण ट्रॉफिक होती ना चाकणमध्ये. शिवाय आता तुझ्याकडे तरी फोर व्हीलर आहे, पण माझ्याकडे तर टू व्हीलर होती, पण टू व्हीलरवर एवढा वैताग आला ना काय सांगायचं आता. लय घाण ट्रॉफिक चाकणमध्ये, लई एक एक दीड दीड किलोमीटर अंतरापर्यंत लाईन लागली होती फार. एवढं काही कारण नसताना. अरे घरी निघालाय काय आता मग? चाकणचं ट्रॉफिक खूप घाण मित्रांनो, चाकणचं ट्रॉफिक खूप घाण. कारण चाकणला आता रस्ते बारीक पडायला लागले, ते रस्ते कमी आणि गाड्या जास्त झाल्यात, असं झाले आता चाकणमध्ये. आणि चाकणची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढते MIDCमुळं. हो अच्छा, जेवण झालं का नाही माझं? जेवण नसेल अजून झालं, घरी जायचंय म्हणलं, घरी निघालाय म्हणलं. जेवण वगैरे सर्वांनी मित्रांनो लाईव्हला लाईक करा. जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हमध्ये आजच्या.
लाईक करा सर्वांनी.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. आज पावसाचं प्रमाण होतं थोडंफार, आधीमध्ये जायचं यायचा पाऊस, एवढा काय पाऊस नव्हता आज, थोडाफार यायचा. मध्ये दुपारी तर ऊन पडलं होतं चांगलं. आज मी म्हणजे तिकडेच होतो, पुण्यालाच होतो मी आज, नाशिक फाट्यावरती होतो. तिकडं पण असंच पाऊस यायचा जायचा, मध्येच ऊन पडायचं, त्यामुळे मध्येच गरम व्हायचं, वातावरण चेंज सारखं. Trisha family like done, subscribe done, subscribe done, subscribe done. नाही काय आताशी सबस्क्राईब केलं काय? <laughs> हा लाईव्हवरती कोण असेल अजून तर कमेंट करा सर्वांनी. आणि सर्वांना एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा. आज एकादश होती बऱ्यापैकी, सर्वांनाच एकादश होती आज. काय रोज सबस्क्राईब करतो मी तुमच्या चॅनलला दादा. अच्छा, रोज सबस्क्राईब करता काय? मग एक दिवस सबस्क्राईब करायचं, एक दिवस अनसबस्क्राईब, असं चालू आहे काय? <laughs> रोज सबस्क्राईब म्हणल्यावरती.
अभिमन्यू काय म्हणते, कुठली तू ट्रायल दिली? हेवी लायसनची ट्रायल दिली. हेवी लायसन दिलं तर काढायला. आता हेवी नंतर बॅच काढायचा. हेवी आता हेवी येईल आता 15 दिवसात. दुपारी ट्रायल द्यायला गेलो नाशिक फाट्यावरती, पिंपरी चिंचवडला. ट्रायल वगैरे झाली. आता 15 एक दिवसात येईन लायसन घरपोच पोस्टाने. नंतर मग लगेच बॅचला प्रोसेस करायची, बॅच काढायचं आता. त्रिशा फॅमिली काय हसतात ते. लाईक डन, धन्यवाद. लाईक करा सर्वांनी मित्रांनो. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. काय अरे ड्रायव्हर आहे आपण भाई, हेवी ड्रायव्हर आहे. हो, हेवी ड्रायव्हर आहे. <laughs> हेवी ड्रायव्हरचं लायसन काढले आता. आता बॅचचं काढायचं आहे. बॅच काढल्यावरती बसवरती आपल्याला चान्स असतो, बसवरती काम करता येतं. मोठ्या ज्या बस असतात 32 सीटर, 40 सीटर, त्या चालवता येतात बॅचमुळं. कारण त्यांना कंपल्सरी बॅच लागतोच कंपन्यांमध्ये, त्यामुळे बॅच लागतो आपल्याला. त्यामुळे हे आता हेवीची ट्रायल देऊन झाली, हेवीचं लायसन येईन आता 15 दिवसात. हेवी म्हणजे मोठ्यांल्या गाड्या आपल्या ज्या 909 टेम्पो वगैरे असतात त्यासाठी हेवी लायसन लागतं. आणि त्याच्यानंतर जी प्रोसेस मग बॅच असते ते बस वगैरे मोठ्यांल्या बस वगैरे चालवण्यासाठी बॅच काढावा लागतो. ओमकार दादा हाय, नमस्कार. हाय तुषार ब्रो म्हणतोय ओमकार दादा. काय वेगाचा शेवट सर्जा. अच्छा सर्जा, वेगाचा शेवट सर्जा. अजून पण गाड्या चालू आहे का दादा तुमच्या इकडं? <coughs> नमस्कार PM साहेब म्हणतात ते. <coughs> PM साहेब कोण आहे? PM साहेब
तो मोबाईल द्या इकडं.
यांना काय परतून बघतोय वाट सर्जा तुमच्या गोठ्यावर सर वाटतंय सुना निंबाळकर सर तुमचं आहे आज हे घर. अच्छा, हेवी लायसन्स काढले म्हणजे गाडी सावकाश चालवायची.
काढले म्हणजे गाडी सावकाश चालवायची.
ओके.
ओके. <laughs>
<laughs> हो, गाडी सावकाशच असती, फक्त आपल्या याच्यासाठी, कशासाठी,
बससाठी.
बससाठी वेगळं लायसन असते बससाठी.
ओमकार PM साहेब आहे. अच्छा, ओमकारला PM म्हणताय काय?
ओमकार PM साहेब आहे. अच्छा अच्छा, ओके. ओमकार हाय CM म्हणतात आता.
हाय CM. अरे वा.
तुमचं नाव CM ठेवलं काय?
<laughs> PM CM.
PM आणि CM मस्त आहे, चांगले आहे, चांगले. जेवण वगैरे झाली का आज? खिचडी वगैरे झाली का खाऊन? उपवास होता आज सगळ्यांना. खिचडी दाबून आणायची आणि <laughs> उपाशी बनायचं. कढई कढईवर खिचड्या करायच्या <laughs> आणि उपाशी बनायचं.
नको रे बाबा, आम्ही शेतकरी आहे.
नको रे बाबा, आम्ही शेतकरी आहे.
अच्छा, DM पण आहे.
DM आहे पण
PM 2 म्हणजे माझा लाईव्हला असतो.
लाईव्हला असतो.
अच्छा,
ओके.
झाले ना रे. Okay okay. खिचडी काय दाबून खायची आणि सकाळी दाबून पळायचं. <laughs> हो हो, बरोबर आहे. <laughs> आणि काय म्हणतात, सिंपल कपल हाय. माझा नव्हता उपवास. अरे का बरं तुझा का नाही होता उपवास? एकादस नाही का आता? सर्वांची एकादस असते. आजची मोठी एकादस आपण काय म्हणतो त्याला,
आषाढी.
आषाढी एक एकादशी असती, कामिका एक एकादशी, अशा चार एकादश असतात वर्षामधनं ना. या चार एकादश असतात वर्षामधनं मोठ्यांले आपल्या, म्हणजे सर्वांच्या सगळ्यांनी धरायच्या असतात त्या. नाहीतर महिन्याला तर रेग्युलर असतीच आपली या एकादश असती, चतुर्थी पण महिन्याला असती.
उपवासाच्या दिवशी माणूस इतर वारापेक्षा जास्त जेवतो. हो ओमकार दादा, इतर वारापेक्षा जास्त जेवतो.
<laughs> हो, उपवास.
उपवास उपवास म्हणायचा आणि दाबून खायचं. 5 तासा तासावरती भूक लागत असते उपवासाचं.
उपवास म्हणायचं, उपवासाचं रूपांतरच असतं ते. ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी सारखी भूक लागते. लाईक डन, धन्यवाद सिंपल कपल. ओमकारदा तसे काय तसले नसते काय माझे. अच्छा, म्हणजे तसं काय उपवास पकडतच नाही का तुम्ही? संदीप दादा हाय बाबा, नमस्कार संदीप दादा, तुमचं सुद्धा पुन्हा स्वागत आपल्या लाईव्हवरती. तुम्ही सुद्धा लाईव्हवरती आला होता, आज सुद्धा लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. सिंपल कपल तुमचे व्हिडिओ छान आहे, धन्यवाद सिंपल कपल. व्हिडिओ पाहत जा सर्वांनी आणि कमेंटसुद्धा करत जावा व्हिडिओला आपल्या, म्हणजे आपल्याला समजत जाईल की आपल्याला आपले व्हिडिओ लोकांना आवडतात ते. संदीप दादा लाईक केले, धन्यवाद संदीप दादा, मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. ओमकार दादा म्हणते हर्षू कुठे गेली? हर्षू काय झोपली मागं आज, दुपारी झोपली नव्हती ती. दुपारी झोपली नाही का मग संध्याकाळी लवकरच झोपती ती. संदीप दादा झालं का जेवण?
झालं का जेवण?
हो संदीप दादा, जेवण वगैरे झालं, जेवण करूनच आता लाईव्ह चालू केलाय.
हो दादा.
<clears throat> आज उपवास होता, आज एक खिचडी वगैरे फराळाचं झालं आणि आता बसलेलं आहे. तुमचं झालं का जेवण संदीप दादा?
वहिनी शॉपिंग केली काय या महिन्याची?
या महिन्याची का काय होतं शॉपिंगला या महिन्याला?
नाही, काय नव्हतं शॉपिंगला.
काय म्हणजे काय शॉपिंगसाठी काय नक्की काय आहे का तेव्हा?
राम राम मंडळी, राम राम त्रिशा फॅमिली, राम राम करताय सर्वांना.
राम राम मंडळी म्हणतात ते सर्वांना राम राम.
जेवण झालं का सर्वांचं?
सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि व्हिडिओ जर कोणी आपले पाहिले नसतील आपल्या व्हिडिओ चॅनलवरती तर ते पण जाऊन पहा सर्वांनी. खिचडी केली शॉपिंग त्यांनी, हो हो खिचडी केली आज शॉपिंग. ओमकार काय प्रत्येक महिन्याला गेलं फोन आला, फोन आल्यावर बंद झाला.
प्रत्येक महिन्याला शॉपिंग करायचे.
शॉपिंग करायचे, अरे बापरे, प्रत्येक महिन्याला शॉपिंग केल्या मग आमचं तर दिवाळी निघायचं प्रत्येक महिन्यामध्ये.
अच्छा. त्रिशा फॅमिली म्हणताय खिचडी केली शॉपिंग त्यांनी. हो भाऊजी, खिचडीच केली शॉपिंग आज दिवसभर खिचडीच आहे.
रामायण हॅलो भाय, हॅलो हॅलो रामायण दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुम्ही नवीन आहात त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. तशी फॅमिली काय म्हणते, साबुदाणा खरेदी. तर लाईव्ह भरपूर बंद झाला भरपूर वेळ आता.
साबुदाणा खरेदी केली. हा, साबुदाणाच खरेदी.
<clears throat>
CM गप्पा तुम्ही. शॉपिंग नसती बाबा ओंकार दादा, प्रत्येक महिन्याला शॉपिंग नाही करत.
रामायण दादा कुठून बोलताय तुम्ही? तुमचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हवरती. चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर चॅनल जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात, ते नक्की आवडेल तुम्हाला. आणि मोठे सुद्धा व्हिडिओ असतात आपले, ते सुद्धा जाऊन पहा तुम्ही, ते सुद्धा तुम्हाला आवडतील. <coughs> फोन आलता मित्रांनो, त्यामुळे लाईव्ह बंद झाला होता. आता फोन सारखा वाजत होता. लाईव्हला नवीन कोणी आला असेल तर त्यांनी चॅनलला व्हिजिट करा.
हा हा हा.
काय?
मोठा
आणि मित्रांनो आज खूप दिवसातनं Short व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आज चॅनलला आपल्या, तर जाऊन नक्की पहा.
मेसेज काय आहे ना?
त्याला फोन आलता ना नेमका, त्यामुळे हो फोन आल्यामुळं लाईव्हमध्ये बंद झाला, लोक गायब झाली.
हा ना, गायब झाले.
या सर्वांनी पुन्हा लाईव्हला मधीच फोन वाजला होता, त्यामुळे <laughs> लाईव्ह बंद झाला होता मधीच. आणि काय सांगत होतो आज, ओमकार दादा हाय हाय.
यांना फोन आला ओंकार दादा, त्याच्यामुळे लाईव्ह बंद झाला.
फोन हो मध्येच फोन वाजला त्यामुळे लाईव्ह बंद. हाय ओके PM साहेब म्हणतात ते, ओ काय म्हणतात ते ओ. तर आज Short व्हिडिओ खूप दिवसांना अपलोड केला मी माझ्या चॅनलला, जाऊन नक्की पहा सर्वांनी. आवडलाच तर नक्की कमेंट वगैरे करा, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्या
मीच नाही बघितला अजून Short व्हिडिओ.
तोच नाही बघितला का अजून? बघा जवळच्या सबस्क्रायबरनीच अजून
ओ काय म्हणायचंय, ओ चाललंय.
<clears throat> Video पाहिला नाही. CM साहेबांची लाडकी काही बहीण झाली आहेत सगळे आता. हो, CM साहेबांची सगळे लाडकी बहीण झालेली आहेत आता.
झाले आता दादा. <laughs>
हो. <laughs> आता लाडके भाऊ सुद्धा होणार आहेत.
कधी व्हायचे लाडके भाऊ?
लाडके भाऊ, पण लाडके भावांमध्ये आम्ही म्हणजे बसत नाही आम्ही सध्या आता.
<coughs> माझा पण नाही बघितला व्हिडिओ वहिनींनी. वहिनींनी नाहीच बाई, अजून आमचा सुद्धा नाही बघितला.
मी अजून ह्यांनी कोणता व्हिडिओ पोस्ट केलाय ते पण नाही बघितलं, तुमचा पण नाही बघितला.
एवढा
मोबाईल मगाच्या पासून नाही बघितला मी. तुम्ही कधी व्हिडिओ पोस्ट केलाय?
जवळचा सबस्क्रायबरने आमचा व्हिडिओ बघितला नाही अजून बघा.
बघते आता लाईव्ह बंद झाल्यावरती.
लाडकी बहीण बंद झाली योजना. <laughs> कधी झाली बंद? म्हणून मी CM साहेबांना कुठे नेत नाही. <laughs> का बरं अहंकार काय जर्किंग घालून वरून छत्री. <laughs> हो, बरोबर आहे.
<laughs>
आजचा व्हिडिओ येतो.
हा टाकलाय का तुम्ही व्हिडिओ?
हा व्हिडिओ टाकलाय आज.
हा का?
आम्ही आता धरणावर गेलो होतो. आमच्या इथलं धरण आहे चासकमान, त्या धरणावरती चालता चालता व्हिडिओ काढला होता तो आपला.
रोज सायंकाळी 6 वाजता. हा हा, म्हणजे बघत असते तुमचा व्हिडिओ.
काय
आज नाही बघितला, आज ह्यांचा पण नाही बघितला, वायटीचा नाही बघितला आणि त्रिशा फॅमिलीचा पण नाही बघितला. बघते लाईव्ह बंद झाल्यावरती कसा आहे व्हिडिओ काय माहित नाही आपल्याला, बघते मी.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
अंगात जर्किंग घालून वरून छत्री. तुम्ही काय गपचूप व्हिडिओ काढला होता का?
हा
गपचूप त्यांचा व्हिडिओ काढला होता का तुम्ही?
<laughs> गपचिप त्याच्या आधी पहिले एक गपचिप काढला होता, नंतर मग जरा आयडिया आली थोडीशी आणि मग तो व्हिडिओ काढला तसा.
हा का? हा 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 हा.
अरे पाऊस लागत होता जर्किंगला म्हणून छत्री घेतली होती. <laughs> हो, जर्किंगलाच पाऊस लागत होता म्हणून छत्री घेतली त्यांनी.
हॅलो श्रुतिका, हॅलो, काय करते?
हाय नमस्कार.
अरे पाऊस लागत होता, छत्री घेतली होती.
पाऊस लागत जर्किंगला म्हणून छत्री घेतली होती.
सीएम आहेत ना ते?
<laughs> हो, CM आहेत ना ते.
हो सीएम आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या सेफ्टीसाठी त्यांनी जर्किंग घालून वरती छत्री पकडली होती आणि पाऊस नव्हता. पाऊस होता का?
हा मग पाऊस होता ना, पाऊस होता, त्यांचं जर्किंग ओलं झालं असतं, त्यामुळे छत्री घेतली वरून.
होता का? जर्किंग फुटले असे, जर्किंग फुटले असेल अजून.
हा फुटले असेल आतून. <laughs> हो हो, जर्किंग फुटले असते म्हणून तर छत्री घेतली होती वरून, जर्किंगला पाऊस नाही लागावा म्हणून.
नवीन कोणी असेल त्यांनी पण मेसेज करा, लाईक करा सर्वांनी. चॅनेलला नवीन असेल तर चॅनेलला आपल्या सबस्क्रायबर करा. हा हसतात ते.
<laughs> असाच चालता चालता सुचला होता तो आणि असाच काढला होता व्हिडिओ.
हा, नाही चांगला आलाय चालता चालता काढ.
बॅग भिजली नाही ना कागदाची CM. हो, आता लाडकी बहीण योजनेचे कागद होते सगळे आपल्या <laughs> CMच्या बॅगेमध्ये, तर ती भिजावी नाही म्हणून त्यांनी जास्त सेफ्टी घेतली होती, जर्किंग त्याच्यावरती छत्री. <coughs> कारण फॉर्म भिजले असते तर मग सगळं मेहनत वाया गेली असती.
अजून नवीन कोणी असेल तर कमेंट करा. योजना का बंद केली CM? CM साहेबांनाच माहिती आता योजना का बंद केली. काय म्हणतोय? हो ना,
भेटते का नाही लाडक्या बहिणीचं काय माहिती पण. हो ना, पैसे पैसे नसते भेटले.
हो ना, काय पैसे पैसे नसते भेटले.
हो ना श्रुतिका.
<laughs> हो हो. फक्त काय आश्वासन देऊन जनतेला फसवलं का काय तुम्ही CM?
काय माहिती आता CM साहेबांचं फसवलंय का काय.
या CM साहेबांना विचारतात का ते?
हा, ह्याच CM साहेबांना म्हणते ना मी.
CM साहेब आहे का गायब झाले?
<laughs> ह्याच CM साहेबांना म्हणते, त्रिशा फॅमिलीला.
CM साहेब, CM साहेब आहेत का गायब झाले आता? आहेत का? आहे आहे आहे.
श्रुतिका, जेवण झाले का?
लाईक करून आलो व्हिडिओला,
लाईक करून आलो व्हिडिओला.
लाईक करून आलो व्हिडिओला. अच्छा, हे काय म्हणतात हे बघा ओमकार दादा, फक्त आश्वासन देऊन जनतेला फसवलं का काय तुम्ही CM साहेब?
अच्छा. ओंकार दादा काय म्हणतात भाऊजी बघा.
काय नाही अजून काय नाही, जेवण नाही झालं का?
जेवण नाही झालं का अजून? अच्छा.
अच्छा, किती वाजता जेवण करता तुम्ही?
ते काय मुंबईला म्हटल्यावर किती वाजता जेवण.
मुंबई म्हटलं मग काय 9-10 वाजत असेल.
हा ना. किती पळापळ झाली महिलांची, आमच्या वहिनींची, काय त्याचे आले नाही.
किती पळापळ झाली महिलांची आमच्या वहिनींची, आणि काम हाताशी आले नाही. आणि काय हाताशी नाही आले?
हा, पळापळ तर झालीच आहे प्रत्येक. तेव्हा म्हणले नवीन नवीन लाडकी बहीण योजनेचं काय त्यांना उत्पन्नाचा दाखला वगैरे लागत होतं. बाई, काही महिला एवढ्या लाईन अक्षर आमच्या इथं तर त्याच दिवशी इतका पाऊस झाला होता ना, तरी पण बायका लाईनीला होत्या, पण मी नव्हते तेव्हा लाईनीला.
लाईन दिवसभर लाईनीला. <laughs>
मी आपले साईडलाच होते तेव्हा, काय आपल्याला एवढं नव्हतं.
हा मग वोटिंगसाठी करावं लागतं तसे.
तसे अरे, बरोबर आहे तुमचं मग तर.
<laughs> हो. <laughs> काय 10:30ला जेवण असतं का?
10:30 वाजता.
अच्छा, इकडं तर काय काय एक एक झोप होत असेल तोपर्यंत.
अच्छा.
काय गावाकडल्या लोकांची एक एक झोप होती 10:30 पर्यंत.
गावाकडल्या लोकांची.
तर 7 वाजताच जेवतात आणि 10 वाजे 9 वाजताच झोपतात लगेच.
वहिनी, तुमची किती पळापळ झाली? नाही ओमकार दादा, माझी नाही काही पळापळ झाली एवढी.
त्यांनी फॉर्म आत्ता भरलाय शेवटला भर.
मी आत्ता फॉर्म भरलेला आहे, मला वाटतं 2-3 दिवस झालेले आहे, आत्ता फॉर्म भरलेला आहे मी. नाही तर मी नव्हता भरला अजून.
हो, भरायचा नव्हता पण म्हणलं जाऊ द्या, घ्या भरून शेवटला.
मला वाटले होते यांचा काहीच फायदा होणार नाही, आमच्या घरात कोणीच फॉर्म भरला नाही. का हो ओमकार दादा, भरायचा होता ना.
काहीतरी मी म्हणत होतो हे बंद पडणार आहे.
हा, तुम्ही म्हणत होते, म्हणत होते भाऊजी तुम्ही.
<coughs> मला वाटले होते यांचं काहीच फायदा होणार नाही, आमच्या घरात कोणीच फॉर्म भरले नाही. हो ना. <laughs> कशाला योजना काढली मग CM?
हम्म. बघा ना.
<laughs> महिलांना काही काम नसते ना, त्यामुळे जरा काहीतरी काम देण्यासाठी CM साहेबांनी योजना काढली.
माझी नाही. हम्म. माझी नाही काही पळापळ झाली, माझे डॉक्युमेंट होते सगळे.
फक्त त्याच्या झेरॉक्स मारायच्या होत्या.
हो, त्यांचे स्टार्टिंगला भरपूर डॉक्युमेंट होती, नंतर डॉक्युमेंट जरा कमी झाली थोडीशी. मग आत्ता शेवटला भरला. जेव्हा स्टार्टिंगला ते काय म्हणतात उत्पन्नाचा दाखला वगैरे ते काढायला ते तलाठी कार्यालयामध्ये दिवस दिवसभर लाईनीला लाईनीला लागले होते स्टार्टिंगला.
हो.
त्याच्यानंतर ते तलाठीचा दाखला बंद, आपलं उत्पन्नाचा दाखला कॅन्सल केला त्यांनी. नंतर ते काय आणलं, रेशन कार्ड आणलं. रेशन कार्ड पण बंद. नंतर काय आणलं, शाळा सोडल्याचा दाखला. म्हणजे अशी कागदपत्र कमी झाली. त्याच्यानंतर आता आम्ही भरलाय.
सरकार पडणार आता महाराष्ट्रात तुमचे आम्ही. बरं
सरकार पाडणार आता महाराष्ट्रात तुमच्या मी.
बरं, माझं लाईव्ह चालू करतोय मी, बोलू नंतर, bye.
अच्छा. मी Okay okay bye.
Okay okay.
TR decoration. <clears throat>
तुमचा किती मिनिटाचा झालाय?
आमचं 25.
ह्याला चालू करून
लाईव्हला अजून नवीन कोणी असेल तर कमेंट करा मित्रांनो सर्वांनी. आणि लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल अजून तर सर्वांनी लाईकसुद्धा करा. तुम्ही सर्वसामान्य जनतेला गंडवले आहे. आम्ही तुमचे सरकार पाडणार आता.
हम्म.
काय
काही नाही.
मित्रांनो, लाईव्हला नवीन कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी. आपल्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा लाईव्ह घेत असतो आम्ही आता. दुसऱ्या चॅनलला सुद्धा लाईव्ह घेणार आहे आम्ही.
झालंय, 25 मिनिटाचं झालंय करा बंद.
हो का? किती देतो? 11. काय झालंय?
चला मित्रांनो, आपण आता आहे ना लाईव्ह बंद करू. आपण दुसऱ्या चॅनेलला लाईव्ह घेणार आहे. हर्षू फॅमिली लाईव्ह चालू करायचं आहे, तरी त्या लाईव्हला या तुम्ही सर्वांनी. आता हा लाईव्ह बंद करते मी. मी आज मसाले भात खाल्ला.
अभि आज मसाले भात खाल्ला.
अरे वा, ह्यांच्या आवडी मसाले भात खाल्ला द्या नाही.
आज आम्हाला उपवास होता पण ओमकार दादा आज आम्ही खिचडी खाल्ली.
हो, आज लय जेवण झाले उलट, उपवास उपवास म्हणून.
आज लय मला नाही लय जेवण झालं, त्यांनी लय जेवण जेवले आज उपवास.
हो, मला भूक लागली होती.
हो, त्यांनी उपवास उपवास म्हणायचा आणि दाबून खायचा असे. व्हिडिओ टाकत जा ना. टाकलाय की व्हिडिओ, आता शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. <clears throat> शॉर्ट व्हिडिओला आमचे जास्त व्ह्यूज जात नव्हते. आता आता लय प्रॉब्लेम झाला होता शॉर्ट व्हिडिओला काहीतरी, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ आमचे जरा बंद केले ते आम्ही बंद केलेले आहेत थोडेसे जरा अजून. शॉर्ट्स येत नाही तुझे. हो, शॉर्ट्स तेच सांगितलं आता. शॉर्ट्स व्हिडिओला आमच्या काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, व्ह्यूजच जात नव्हते. फक्त 500पर्यंत जाऊन 450 500पर्यंत जाऊन व्ह्यूज जायचे आणि डायरेक्ट व्हिडिओ स्टॉप व्हायचा. तर काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्याला, त्यामुळे सध्या व्हिडिओ बंद केले आम्ही. सध्या बंद नाही करणार आम्ही, पण थोडे दिवस जरा स्टॉप केले. असे आधीमध्ये फक्त एखादा एक व्हिडिओ काढून आम्ही टाकत असतो. जेव्हा काय प्रॉब्लेम असेल तो बंद झाल्यानंतर मग रेग्युलर चालू करतो आम्ही. काय ओके येते म्हणतात ते. ओके या.
हा, या या, त्याला चालू करतोय आम्ही लाईव्ह. ओमकार दादा, हर्षू फॅमिली लॉगला या लाईव्हला.
हो
त्याला ह्याला लाईव्ह चालू करतोय आता.
चला हा मग लाईव्ह बंद करतो आपण, त्या लाईव्हला भेटू.
घेऊ थोडा वेळ त्याला.
थोडा वेळ घेऊ, थोडाच वेळ घेणार आहे, जास्त वेळ नाही. लाईव्ह आपला जास्त वेळ नसतो, थोडा थोडा वेळच घेत असतो आपण, कारण जास्त टाईम नाही आहे, सकाळी लवकर उठायचं असतं. तर चला लाईव्ह बंद करतो आपण, त्या लाईव्हला भेटूया सर्वांनी. आणि सर्वांनी उद्याच्या आपल्या YTHS व्लॉगला लाईव्हला या सर्वांनी 9 वाजता. तर चला सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, गुड नाईट, टेक केअर सर्वांना.